काल सीना नदीच्या पात्रातून एक शेतकरी दोन ठिके वाळू भरून या ठिकाणी त्याच्या घरातील एक साधी फरशी बसवण्यासाठी घेऊन चालला होता. ती गेल्यानंतर त्या शेतकऱ्याने अशी तक्रार केली की मी वाळून येताना एका पोलिसांनी मला पकडलं आणि मला माझ्याकडून 25,000 रुपये लाचेची मागणी केली आणि तो तो त्यांनी त्याच्या म्हणण्यानुसार, त्या शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार मी 23,000 रुपये त्या ठिकाणी त्या पोलिसांना दिले. आणि ही तक्रार घेऊन तो सामाजिक कार्यकर्ते व जगताप गटाचे नेते शंभूराजे जयवंतराव जगताप यांच्याकडे गेला. यानंतर शंभूराजे जगताप यांनी संबंधित त्या घटनास्थळी जाऊन या शेतकऱ्याचे 23,000 रुपये घेतलेले परत द्या, त्याच्यावर काय वाळू चोरीचा गुन्हा दाखल करायचा तो करा किंवा अशा पद्धतीची भूमिका घेतली. त्यावेळेस त्या ठिकाणी तलाठी सुद्धा हजर नव्हता. खऱ्या अर्थानं वाळू चोरीचा गुन्हा दाखल करत असताना तलाठी, महसूल प्रशासन व पोलीस खात्याची माणसं एकत्रित पाहिजे असतात, पण असे असताना या ठिकाणी त्या ठिकाणी केवळ पोलिसांनीच ते गाडी पकडली आणि पोते पकडले. त्यानंतर शंभूराजे जगताप यांनी याला विरोध केल्यानंतर त्या ठिकाणी मध्यरात्री पहाटेच्या सुमारास करमाळा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल केलेला आहे याचा मी पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. खऱ्या अर्थानं ज्यावेळी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना एखाद्या सर्वसामान्यावर जर अन्याय झाला तर तो आमच्यासारख्या पदाधिकारी आपल्या अन्याय घेऊन आपली बाजू मांडत असतो आणि त्याची बाजू ऐकून घेतल्यानंतर त्याचा जर जाब एखाद्या अधिकाऱ्याला जर विचारला आणि याचा राग मनात घेऊन जर तो अधिकारी जर संबंधित पदाधिकाऱ्यावर जर खोटा गुन्हा दाखल करत असेल तर यासाठी खेदाची गोष्ट नाही. मला वाटतं ही लोकशाहीला घातक गोष्ट आहे आणि करमाळ्यात यापूर्वी असा प्रकार कधीही घडत नव्हते. आणि मी या ठिकाणी महसूल प्रशासनाला सांगणार आहे की सीना नदीच्या पात्रातून नगर हद्दीतून रोज 15 ते 20 ट्रक वाळू राजरोसपणे करमाळ्यात येते, ते महसूल प्रशासनाला दिसत नाही का? उजनी धरणातून रोज 100-150 टिप्पर रातोरात वाळू भिगवणपासून ते करमाळा हद्दीत जेवढ्या पात्र आहेत, तिथनं वाळू काढली जाते, ती महसूल प्रशासनाला त्या ठिकाणी दिसत नाही का? आणि एखादा शेतकरी स्वतःच्या घरातली फरशी बसवण्यासाठी दोन ठिके वाळू एका आपल्या गाडीवर घेऊन जात असताना त्याला पकडायचे, त्याला पैसे मागायचे, त्याला त्रास द्यायचा आणि त्यांनी एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याकडे याबाबत आपल्यावर झालेल्या अन्यायाबाबत तक्रार केली तर त्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करायचा. खऱ्या अर्थाने ही सगळ्या अधिकाऱ्यांची मी तर म्हणतो ही संघटित गुन्हेगारी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण आपल्या भ्रष्टाचाराला, आपल्या गैरकृत्याला जर एखादा विरोध करत असेल आणि आपल्याला विरोध करणाऱ्या किंवा आपल्या बेकायदेशीर कामाला विरोध करणाऱ्या पदाधिकाऱ्यावरच खोटा गुन्हा दाखल करायचा, ही मला तर वाटतं ही अधिकाऱ्यांची संघटित गुन्हेगारी आहे असं मला वाटतं.
दादा, यामध्ये काय राजकारण दिसून येतंय का?
राजकारण यात मला काही दिसून येत नाही, पण तसं जर असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासनावर जर दबाव असेल, कोणाच्या दबावापोटी राजकीय देशापोटी जर गुन्हा दाखल केला असेल तर त्याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मी विनंती करणार आहे की त्या संबंधित गुन्ह्यातील त्या ठिकाणी तपासाला आलेला तलाठी त्या ठिकाणी असलेला पोलीस, ज्यांनी फिर्याद दिलेला पोलीस यांची सुद्धा फोनची तपासणी केली पाहिजे. आणि माननीय, मला तर वाटतंय की यात कुठलेही अधिकारी यात लक्ष घालणार नाहीत, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी विनंती करतो की अशा प्रकारे जर तुम्ही अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, शेतकऱ्यांची बाजू घेणाऱ्या पदाधिकाऱ्यांना जर खोटे गुन्हे दाखल केली, ती एक अनिष्ट प्रथा या करमाळा तालुक्यात चालू होईल.
दादा, आताच माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी करमाळा पोलीस स्टेशनच्या म्हणजे काय कारभारावर आवाज उठवणार आहे आणि आंदोलन करणार आहे, त्या रणांगणात उतरण्याची आता भूमिका जाहीर केलेली आहे. काय सांगाल?
त्यांची भूमिका ते मांडतील, आमची भूमिका ही मांडतो आम्ही. आणि त्यांनी जर चांगल्या कामासाठी जनतेतलं वातावरण स्वच्छ व्हावं, शांतता व्हावं, करमाळ्यातील 2 नंबर धंदे बंद व्हावेत, करमाळ्याला चांगलं वळण लावावं, अशी भूमिका घेऊन जर जयवंतराव जगताप रस्त्यावर उतरणार असतील तर त्यांच्याबरोबर शिवसेना खांद्याला खांदा लावून उतरेल. शंभूराजे जगताप यांच्यावर जो करमाळा पोलीस स्टेशनमध्ये खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, हा गुन्हा रद्द करावा या मागणीसाठी उद्याच्याला मी स्वतः सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना भेटणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी साहेब यांना भेटून सविस्तर निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी वस्तुस्थिती त्यांच्या पुढे मांडणार आहोत. पण यावेळी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती करतो की सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले पक्षभेद, मतभेद, मनभेद विसरून जर अधिकारी अशा पद्धतीने सामाजिक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि या पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन आपापल्या पक्षामार्फत, आपापल्या गटामार्फत या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, तहसीलदारांना असेल, हा खोटा गुन्हा दाखल करा, रद्द करावा या मागणीचे निवेदन आपण सगळ्यांना द्यावे. शंभूराजे जगताप यांच्यावर जो करमाळा पोलीस स्टेशनमध्ये खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, हा गुन्हा रद्द करावा या मागणीसाठी उद्याच्याला मी स्वतः सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब यांना भेटणार आहोत. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस प्रमुख अतुल कुलकर्णी साहेब यांना भेटून सविस्तर निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी वस्तुस्थिती त्यांच्या पुढे मांडणार आहोत. पण यावेळी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती करतो की सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपले पक्षभेद, मतभेद, मनभेद विसरून जर अधिकारी अशा पद्धतीने सामाजिक कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करत असतील तर त्याच्या विरोधात आपण सर्वांनी एकत्र यायला पाहिजे आणि या पद्धतीने सगळ्यांनी एकत्र येऊन आपापल्या पक्षामार्फत, आपापल्या गटामार्फत या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, तहसीलदारांना असेल, हा खोटा गुन्हा दाखल करा, रद्द करावा या मागणीचे निवेदन आपण सगळ्यांना द्यावे.